Hey hello guys, welcome to the my YouTube channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope की मजेत असाल. हा तिसरा ब्लॉग आहे माझा आणि कंटिन्यू टाकते, म्हणजे नाही का आता तर प्रयत्न करते नाही का कंटिन्यू टाकायचा. काय नाही, घरातले कामं वगैरे सगळे झाले आहेत. दादू नाश्ता करतोय बघा बेडवरती, तुम्हाला दिसत असेल. दादू काय खातो? सांडलंय सगळं त्याने बेडवरती, बघा दिसत असेल तुम्हाला. त्याचा चालू आहे नाश्ता, त्याला पोहे करून दिलते आणि करते स्वयंपाकाची तयारी. मला जेवढं जमन तेवढं मी ना साधं सिंपलच भाज्या करते खायला नाही का, जास्त ऑइली वगैरे करत नाही. अजून तुम्हाला रेसिपी शेअर करणार आहे मला, सॉरी माझी, नक्की बघा व्हिडिओमध्ये स्किप करू नका, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आणि काय नाही, आता मला वाटतं अकरा साडे अकरा वाजले असते ना, आज खूप लेट झाला आवरायला सगळ्या गोष्टी. आणि नंतर मग म्हणलं मी काम करूनच व्हिडिओ शूट करायचा प्रयत्न करायचा, कारण काम ठेवून केलं ना की परत एवढा कंटाळा येतो की करू वाटत नाही परत बाकीचं उरलेलं काम. चला तर मग बघूया कशी होती भाजी. आणि सिंपलच करणार आहे बटाट्याची भाजी, डाळ वगैरे घालून तुम्हाला दाखवते. ही मटकीची डाळ थोडीशी भिजवून घेतली आणि इथं कांदा कट करून घेतलाय, लसूण आहे, टोमॅटो आहे, बटाटा कापून घेतलाय मस्त पाण्यात टाकून. आता तेल घेतले, तेल थोडंसंच टाकलंय मी, कारण की ना जास्त नाही हे करत. बघा मस्तपैकी तेल पण तापलंय. ह्या अशा वातावरणामध्ये ना काही जरी खाल्लं ना तरी पण चांगलं लागतं. तेल जास्त तापलंय त्याच्यामुळे ना लसूण लगेच लाल झालाय, त्याच्यामुळे मी लगेच कांदा पण टाकून घेतला. बघा हे चांगलं आता दोन मिनिटं मी व्यवस्थित मस्तपैकी फ्राय करून घेणार आहे. एवढा दिवस पाऊस पडलाय ना, आता वातावरण एवढं भारी झालंय ना, ऊन पडलंय म्हणजे खूप दिवसात ऊन पडलंय आणि ये जा ये जा करतंय आणि पडायला पाहिजे म्हणजे नाही का आता कंटिन्यू थोडंसं ऊन पडायला पाहिजे, कारण की लय पावसाने चिकचिक झाली सगळीकडे, घरातनं बाहेर पण पडू वाटत नाही. जरा वातावरण फ्रेश दिसतंय म्हणून तुम्हाला दाखवते बाहेरचा व्ह्यू. बघितलं ना किती छान मस्तपैकी वातावरण झालं. अशा प्रकारे म्हणजे एकदम मस्त ऊन पडले, कवळच आहे, ये जा ये जा करते पण ठीक आहे, एवढं एवढं काही वाटत नाही. कंटिन्यू पाऊस म्हणलं ना की लय लयच बेकार वाटते माहिती आहे का, घरातनं पण बाहेर पडता येत नाही. आणि जरा ऊन पडल्यामुळे थोडंसं बरं वाटतंय, कपडे वगैरे सुकते जरा घरामध्ये चांग. दादू सांडू नको पोहे, दादू सगळीकडे बेडवर पोहे सांडायला लागले, सांडू नको बाळा, खाऊन घे. हे बघा आता कांदा बघू शकता मस्तपैकी झालाय आता लाल बऱ्यापैकी. तर त्याच्यामध्ये आहे ना मी एका हाताने मोबाईल धरते आणि एका हाताने बनवते ना, त्याच्यामुळे थोडंसं हे होते बरं का, समजून घ्या. टोमॅटो टाकते, तडतड तडतड उडते टोमॅटो. बघा मस्तपैकी टोमॅटो शिजतोय तडतड तडतड. तेल जास्त तापलेलं असलं ना की मग व्यवस्थित ते कवर होतं माहिती आहे का, टोमॅटो लगेच शिजतो, नाही तर मग कच्चं राहतं. कांदा आपण तेल जास्त गरम करून कांदा कधी पण टाकायचा, कांदा लवकर शिजतो, नाहीतर मग काय होतं कांदा आहे ना तेल पितो, कांदा टोमॅटो तेल पितोय. त्याच्यामध्ये आहे ना मी ल काळं तिखट टाकणार आहे दोन चमचे, छोटासा चमचा आहे मसाल्याचा, ते मापाला ठेवलाय म्हणजे नाही का रेग्युलरच्या भाज्यांसाठी मी तो चमचा वापरते. आणि जर नॉनव्हेज वगैरे असेल करणार चिकन मटन तर मग तो मोठा चमचा असतो ना आपला तो टाकते. थोडीशी हळद टाकून घेते. आता मस्तपैकी मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण बटाटा टाकून घेऊ. तेल जास्त तापले त्याच्यामुळे ना ते लगेच तडतड तडतड होत आहे. छोटे छोटे बारके बटाटे आहे ना मी कापून घेतले, दोघं जणांना काही जास्त लागत नाही. जर कोण एखाद्या वेळेस आलंच जर घरातलं किंवा अक्षयची मम्मी म्हणजे आई वगैरे जर आल्या तरच, नाहीतर सकाळी कितीही थोडं केलं तरी संध्याकाळी त्यातलं काही ना काही उरतंच खायला. ते दोन मिनटं हे झालं ना ह्याच्यामध्ये मी डाळ टाकून घेणार आहे, म्हणजे मटकीची डाळ भिजवून घेतली ती. डाळी कुठल्या पण आहे ना आपण भाजी करायच्या अगोदर भिजवून घेतल्या ना तर लवकर शिजतात आणि चव पण चांगली लागते. म्हणजे आपण मिक्स करू. त्याच्यामध्ये आहे ना मी वरून थोडासा कढीपत्ता आणि मीठ टाकून घेतलंय. कढीपत्ता टाकायचं विसरलं होतं मी, त्याच्यामुळे मी वरून टाकलं. आता दोन मिनटं लो फ्लेम करून त्यात पाणी टाकून घेते. एकदम थोडं म्हणजे जास्त पाणी नाही, थोडंसंच पाणी टाकायचं. डाळ डाळ बटाटा नाही का तो वातूळ शिजण्यापुरतं सरबरीत होण्यासारखं. मला त्याला झाकून एक पाच दहा मिनटं शिजवून घ्यायची भाजी. अशीच खायची खूप छान लागते. भाकरी भात चपाती कशासोबत घेतली तरी चांगलीच लागते. मी काम करायला लागलं ना दादू ना खरंच काय ना काय काढतच असतो बघा. त्याला पोहे मी खायला देते, किती नाश केलात पोहे बघून एवढं वाईट वाटतं ना त्याला. किती पण समजून सांगितलं ना तो ऐकतच नाही, करायचं तोच करतो सरक. आणि पापड खात बसलाय पोहे टाकून दोन, माहिती आहे का काय त्याला देऊ, काय जरी दिलं ना त्यातलं थोडं का होईना तो वाटोळं करतोच. सगळेच लहान मुलं असे करतात का काय माहिती. हा तर करतोय फिक्सच.
सो काय करू शकतोय आता, लहान आहे. हाय बोल. पापड चिटकवतात का असं तोंडाला? घरामध्ये काय होतंय, अक्षय कामाला गेला ना, आम्ही दोघंच असतो, त्याच्यामुळं काय त्याचं दुःख मला आणि माझं दुःख त्याला, आम्ही दोघंच जण असतोय. आणि तिकडं होतं ना तर करमत होतं, कारण की तिकडं कसं होतं, टी व्ही वगैरे जोडलेला होता, त्याच्यामुळं थोडंसं एंटरटेनमेंट व्हायचं त्याचं, कार्टून वगैरे बघत बसायचं. आता जोडलेलं नाही तर वेळ पण नाही ना, असल्या पावसात कोणी येणार आहे जोडायला नाही का. आता आज तर उघडलाय पाऊस चांगला, बऱ्यापैकी ऊन पडलंय. मग एखाद्या वेळेस त्याचे पप्पा त्यांना सांगते नाही का जोडून घ्या, म्हणजे त्याचं कसं त्याला करमणूक झाली ना, तो खेळत म्हणजे बसतो निवांत, खेळतो बघतो. आणि नाही ना असं म्हणजे त्याला खाली पण घेऊन जाता येत नाही ना असल्या वातावरणात, मम्मीकडे वगैरे कुठंच नेता येत नाही. सरक दादा, सगळं भरून घेते, तोपर्यंत भाजी पण शिजतीये. आणि मग भाजी शिजली की मग जेवण करू. व्हिडिओ काढायला आज उशीरच झालाच, काल लवकर बनवला होता मी. पण काय होतं माहिती आहे का, त्याला म्हणजे डाटा जास्त लागतो अपलोड करायचं म्हणलं ना व्हिडिओ, तर डाटा जास्त लागतोय त्याला. मग माझा प्लस अक्षयचा <laughs> असं आम्ही दोघांचं दोघांचं पण काल मग व्हिडिओ अपलोड करण्यासाठी दोघांचा पण डाटा गेला, तरीसुद्धा व्हिडिओ अपलोड झाला नव्हता. मग परत दुसरा रात्री बारानंतर आल्यानंतर डाटा मग थोडासा राहिलेला, मग तो कंप्लीट झाला आणि व्हिडिओ गेला सोशल मीडियावरती. एवढे मी व्हिडिओ बघते ना की की नाही का, सरक दादा बघ सरक ना, भरू दे ना, की हा क्रायटेरिया करा तुमचं यूट्यूब चॅनल ग्रो होईन, किंवा नाही का काहीतरी गेम खेळायला सांगतात, पाच गेम खेळा मग तुमचे सबस्क्रायबर वाढत्यान, जास्त सबस्क्रायबर होत्यान. काय माहिती काय खरं काय खोटं, मी तर अजून तसलं काहीच केलेलं नाही बरं का. सरकणार दादू. तर भाजी बघितली आता कशी आहे भाजी कशी नाही, तर दहा पंधरा मिनटं लागते ना अजून शिजायला. भूक तर एवढी लागली आहे ना मला, सगळं काम वगैरे करून झाले. दादूचं वेगळंच काहीतरी झालं, त्याचं उडदाचे पापड खाल्ले, त्याच्या दाताला चिटकलंय, तर तो काढायचं बघतोय. आणि ऊन पडलंय, हां ऊन पडलंय मस्तपैकी. ह्याच्या आजी मला म्हणत होत्या ये तिकडं, पण मी म्हणलं नको जाऊ, जा जा ये करू वाटत नाही, रस्त्याने सगळं चिखलच आहे, पाणी बिणी साचलेलं आहे त्याच्यामुळं. आणि हा व्हिडिओ पूर्ण बघत जावा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, कमेंट करा. काय बाळा. आणि जमल तेवढं आता घरी आहे म्हणून एकदा कॉलेजला जायला लागले ना, मग तिथले पण व्हिडिओ भरपूर मी टाकणार आहे. म्हणजे नाही का कॉलेज फ्रेंड सर्कल सर्कल जो आहे माझा, त्यांच्यासोबत पर कॉलेजचा रिव्ह्यू वगैरे, कसं कॉलेज आहे माझं.
तेच आहे तेच आहे. भाजी शिजते आता, दहा पंधरा मिनटं वेट करू आणि बघू मग. या मग तुम्ही पण जेवायला. तुम्ही तुमचे पावसाचे दिवस कसे घालवताय नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला कोणती रेसिपी बघायला आवडेल, <coughs> कशा प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतील तेही मला नक्की कमेंट करून सांगा. बऱ्यापैकी आता भाजी आपली शिजली आहे, बराच वेळ झाला ठेवून. पाणी पडतंय बघा. आता ह्या म्हणजे हे ना ह्या स्टेजवरती आहे ना गॅस बंद करायचं आहे बघा. डाळ थोडीशी फुटायला आली आणि पाणी पण थोडंसं आहे आणि बटाटा पण प्रॉपर शिजलाय. आता पटापट ताट वाढते जेवण जेवायला, कारण की भूक भरपूर लागली. आणि हा भात रात्रीचा गरम करायला ठेवला, थोडासा करपला. दादूने पोहे सांडले ते भरण्याची नादात. आणि वातावरण बघा मस्तपैकी ऊन पडलंय, खूप म्हणजे खूप छान झाले वातावरण. हे बघा आता गरमागरम ताट वाढून घेतलंय बघा. रात्रीचा भात पण गरम करून घेतला आणि भाजी मस्तपैकी वाफ येते भाजीत ना. चला तर मग आता जेवण करून घे. दादूचा वेगळाच उद्योग काहीतरी चालू असतो नेहमी, काम जास्त करतो पण कमी नाही. नाही काढायचं. चला मग सांगते भाजी खाऊन कशी झालेली, गरम आहे. असं साधं सिंपलच स्वयंपाक चांगला वाटतो खायला. वाफ पिकते. हम्म खरंच एकच नंबर झाले बरं का. मी बनवले म्हणून नाही सांगत, पण खरंच खूप छान झाली भाजी झाली. तुम्ही एकदा नक्की करून बघा. एकदम लिमिटेड सामानामध्ये होती. तिखट आहे, तिखट आहे. चपाती खातो. हम्म थोडीशी तिखट केली आहे. आणि कोथिंबीर पन्नास साठ रुपये गड्डी. कोण आणणार एवढी महाग कोथिंबीर. हम्म चला तर मग पटापट जेवण करून घेते. बाकीचे पण काम आहे ते पण करते. बास ना दादा. आणि अक्षयच्या आजीकडे जाणार आहे, तिथलं पण मग तुम्हाला ब्लॉग शेअर करेन लवकरच छोटासा. हा नेहमी मला चालायचं असं. खूप म्हणजे खूप छान झाली आहे भाजी. भात पण मस्त झाला रात्री, काहीच बनवू वाटत नव्हतं. सकाळचं पण शिल्लक होतं चपाती हे, ते म्हणलं फक्त भात बनवून, रात्री फक्त भात बनवलेला, त्यातलं पण थोडंसं उरलं. आता जेवण करते, काम करते. तुम्ही मस्त मस्त बनवा, मस्त मस्त खावा, काळजी घ्या. लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.